फुले शाहू, छत्रपती शिवाजी महाराज, ज्या ज्या महामानवांनी या जातीय गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी जे समाज प्रबोधनाचं आंदोलन चालवलं, अशा सर्व महापुरुषांना या मंगलदिनी मी त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या नियोजित पंकजाताई मुंडे यांच्या स्वागतासाठी आपण या ठिकाणी धारूर तालुक्यातून आणि माजलगाव मतदारसंघातून जमलेले सर्व ताईवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, या माजलगाव मतदारसंघाचे नेते, आमचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माधवतात्या निर्मळ आणि सर्व वडव वडवणी असेल, माजलगाव असेल आणि धारूर तालुक्यातील सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, मित्र हो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आरक्षण बचाव यात्रेच्या मुंबई येथून सुरुवात केली आहे आणि हा कुठंतरी सामाजिक सलोखा या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करा करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी aarakshan bachao yatra चालू केलेली आहे. मित्र हो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची पहिल्यापासून भूमिका होती की या महाराष्ट्रामध्ये आमचा मराठा समाजाला आरक्षणाला कुठलाही विरोध नाही, परंतु हे जर आरक्षण आडमुठ्या भूमिकानं जर ओबीसी समाजातून मागत असेल तर आम्ही शंभर टक्के ओबीसीच्या बाजूने उभे राहणार आहोत. कारण या महाराष्ट्रामध्ये कुणीही कुठलेही प्रस्थापित पुढारी समाजाच्या बाजूने, ओबीसीच्या बाजूने भूमि-, भूमिका घ्यायला तयार नाही आणि हा ओबीसी आणि मराठा जो वाद या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला हा कुठेतरी संपला पाहिजे, हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि या महाराष्ट्र गुण्यागोविंदांना एकोप्याने या ठिकाणी राहिला पाहिजे. या भूमिकेतून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडीचे आम्ही एक कार्यकर्ते म्हणून, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व ओबीसी बांधवांना एक विनंती करण्यास आलेलो आहोत की मित्र हो, आपण या येणाऱ्या काळामध्ये जर आपण ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने जर उभा राहिलो नाही तर परत आपल्याला कुणीही आपल्यासाठी उभा राहणार नाही. ही निर्णायक वेळ आहे आणि या निर्णायक वेळेत आपण ओबीसीच्या लढ्यामध्ये आपण भक्कम पाठीशी त्यांच्या उभे राहिले पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणाची लढाई ही बाळासाहेब आंबेडकर हे एक मेसेज घेऊन फिरत आहेत की एस सी एस टीचं आरक्षण हे संविधानिक आरक्षण आहे, परंतु इथल्या ओबीसीचं आरक्षण हे संविधानिक आरक्षण आणखी झालेलं नाही आणि हे आरक्षण जर संविधानिक करायचं असेल तर या महाराष्ट्रामध्ये माधव तात्या निर्मळ निर्मळासारखे कार्यकर्ते ओबीसीचे जे प्रबळ दावेदार आहेत, असे शंभर आमदार या महाराष्ट्रातून ओबीसी समाजाचे निर्माण करणे हे काळाची गरज आहे. आणि हे आरक्षण त्यावेळेस टिकल ज्यावेळेस माधव तात्या सारखे तगडे उमेदवार या महाराष्ट्रातून, या विधिमंडळातून ज्या ठिकाणी कायदे बनतात आणि कायदे निर्माण होतात या ठिकाणी पाठवणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणूनच आमची लढाई सामाजिक त्याचबरोबर राजकीय देखील लढाई आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी ओबीसी समाजाचे उमेदवार उभे असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी एस सी आणि एस टी एस टी समूहाचे उमेदवार उभे असतील त्या त्या ठिकाणी आपण एकमेकाला मते दिले पाहिजे आणि आपल्या मतातून आपल्या या ठिकाणी आमदार निर्माण झाले पाहिजेत. आणि या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघितली तर जवळपास सव्वा दोनशे आमदार हे एका मराठा समाजाचे आहेत. आज जर या ठिकाणी एखादा विधिमंडळामध्ये जर कायदा पारित करायचा असेल तर हा कायदा केवळ आज जी झुंडशाहीची पद्धत या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, या झुंडशाहीच्या पद्धतीने कायदे निर्माण होऊ शकतात आणि आपल्या आरक्षणावर गदा येऊ शकते. या यासाठी आपण या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रेमध्ये मोठ्या संख्येने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर एक तारखेला गुरुवार रोजी तेलगाव नगरीमध्ये येणार आहेत. म्हणून आपण या आरक्षण बचाव यात्रेला बहुसंख्येने उपस्थित राहून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आणि आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत करायचं एवढंच या ठिकाणी बोलतो. बोलण्याची संधी तात्यांनी दिली आणि आपल्या सर्वांसमोर विचार व्यक्त करण्याची संधी भेटली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.